गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुझे नाम विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. आज आपल्या शब्द विनायकी या मालिकेचा दुसरा भाग. मागच्या भागात आपण चैत्र विनायकी याबद्दल माहिती पाहिली, त्या तिथीचे महत्त्व पाहिले. आज आपण वैशाख शुक्ल चतुर्थीचे महात्म्य पाहणार आहोत. चतुर्थी ही हिंदू देवता गणेशाच्या पूजेशी संबंधित आहे. या दिवशी विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्य याचे प्रतीक असणाऱ्या हत्तीच्या डोक्याची देवता भगवान गणेशाला समर्पित हा दिवस आहे. विनायक चतुर्थी हे व्रत उपवास केल्याने श्री गणेश आपली दुःखे दूर करतात, जीवनात मंगलमयता आणून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आणि बरं का, भगवान गणेशांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात गणेशाची पूजा केल्यानंतरच इतर पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होते. हे व्रत केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात व प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. या दिवशी गणपतीच्या बारा नावाचा जप, मंत्र आणि स्तोत्राचे पठण करावे. गणपतीच्या नावाचा एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत लाभदायक असते. या व्रताच्या पुण्यामुळे भक्ताची सर्व कामे सिद्धीस जातात. गणपती बाप्पा हे सर्वांचे आराध्य दैवत आहेत. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही प्रेरणा देणे वैश्विक देवता आहे. विविध कलांच्या माध्यमातून सर्वांशी मन मोकळा संवाद साधणारे आणि सर्वांच्या जवळचे दैवत आहे. आणि हो, हे पराक्रमी असले तरी रागीट नाहीत, तेजस्वी असले तरी तापहीन हे असे दैवत आहे. गणपतीची शाश्वत भक्ती प्राप्त होण्यासाठी, कृपा प्रसाद मिळण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थी तिथीला विनायकी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करणे अत्यंत शुभ फलदायी मानले जाते.
या दिवशी गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. भक्तांना सुख समृद्धी देऊन चांगली बुद्धी प्रदान करतात. महात्म्य. वशिष्ठ मुनी राजा दशरथाला वैशाख शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगताना म्हणाले की फार पूर्वी गुर्जर प्रांतातील भद्रक नावाच्या नगरीत ब्रह्मप्रिय राजा राज्य करीत होता. राजा अतिशय पराक्रमी असूनही धर्मपरायण व दानप्रिय राजा म्हणून प्रसिद्ध होता. राज्यातील प्रजाजनांना राजाविषयी अत्यंत प्रेम आणि आदर होता. जनमानसात लोकप्रिय असलेला हा पराक्रमी राजा मात्र फार दुःखी होता. त्याला कारणे तसेच होते. त्याच्या पहिल्या पत्नीचे निधन झाल्यानंतर राजाने दुसरे लग्न केले. राजाने दुसरा विवाह केला, पण त्याही पत्नीचे निधन झाले. एक दोन करता करता राजाची पाच वेळा लग्न झाली, पण दुर्दैवानं त्याच्या पाचही राण्याचे निधन झाले. राजाची मनस्थिती खालावली. वेदनांचा सागर आजूबाजूला पसरू लागला. राजाला वाईट वाटू लागले. अत्यंत दुःखी होऊन राजाने आपले राज्य प्रधानावर सोपून वनातील आपल्या गुरुकडे निघून गेले. अरण्यात ब्रह्मप्रिय राजाची महायोगी महात्मा श्वेतकेतू यांची भेट झाली. श्वेतकेतू यांनी राजाला क्षेमकुशल विचारून इकडे येण्याचे प्रय इकडे येण्याचे काय प्रयोजन आहे असे विचारले. त्यावेळी राजाने जे काही घडले ते त्यांना सविस्तर सांगितले आणि त्यांना विनंती केली, मुनिवर, माझ्या दुःखाचे निवारण करावे. राजाचे बोल ऐकता सद्गुरू श्वेतकेतू यांनी ध्यान लावले. बराच वेळ गेला.
आणि त्यांच्या असे लक्षात आले आणि जे त्यांना कळाले ते त्यांनी राजाला सांगितले. मुनी म्हणाले, राजा, अरे तुझ्या राज्यातील चतुर्थीचे व्रत हे संपुष्टात आले आहे आणि त्या व्रताच्या परिणामामुळे तुला असे फळं भोगावे लागत आहेत. लवकरच तू नरकात सुद्धा जाऊ शकतोस. सद्गुरूचे असे बोलणे ऐकून राजा ब्रह्मप्रिय त्यांना शरण गेला. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून मला यातून बाहेर काढा अशी विनंती केली. मुनिवर, आपण मला गणेशाच्या स्वरूपाची व्रताची माहिती सांगावी. त्यावेळी सद्गुरू श्वेतकेतू यांनी श्री गणेश कसे आहेत, चतुर्थी व्रताची माहिती सांगितली आणि म्हणाले, गणेशाचे स्वरूप लक्षात घेऊन त्याचे भजन पूजन करीत जा असे सांगताना त्यांनी आपला पूर्वीचा वृत्तांत तुला सांगतो असे म्हणत वृत्तांत सांगायला सुरुवात केली. माझे वडील उद्दालक यांना नमस्कार करून आणि त्यांची आज्ञा घेऊन मी वनात तपश्चर्या करायला निघून गेलो. रानात मी घोर तपश्चर्या केली आणि त्या तपाच्या सामर्थ्याने त्यांनी मला मोठ्या प्रेमाने उपदेश केला. मला म्हणाले, मुला, शांती लाभासाठी करीत असलेला जप सोडून मीच ब्रह्म आहे मनाला सांग. मी कोण व कोठून आलो याचे ज्ञान प्राप्त करून घे. आणि त्यानंतर त्यांनी मला शांती योगात्मक ज्ञान दिले आणि आणि एक एकाक्षर मंत्र दिला. वडिलांनी सांगितल्याप्रमाणे मी मंत्राचे अनुष्ठान केले. त्यामुळे माझ्यावर गणेशाची कृपा प्राप्त झाली आणि शांतियोग मला मिळाला. वृत्तांत झाल्यानंतर सद्गुरू श्वेतकेतूने ब्रह्मप्रिय राजाला गणेशाचा बत्तीस अक्षराचा मंत्र दिला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्राचे अनुष्ठान करायला सांगितले.
राजा ब्रह्मप्रिय यांनी श्वेतकेतू मुनींना नमस्कार करून ते आपल्या राजधानीकडे निघाले. सद्गुरू श्वेतकेतू यांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी अत्यंत निष्ठेने आणि मनापासून हे व्रत केले आणि असेच व्रत आपल्या राज्यातील सर्व प्रजाजनांनाही करायला सांगितले. त्या व्रताच्या पालनामुळे राजाला गणेशाची कृपा प्राप्त झाली. दोघे दीर्घायुष्य झाले. आपल्या पुत्रास राज्य सोपून ती दोघे गणेश भक्तीत रममाण झाले आणि यामुळे त्यांनी आपले ब्रह्मप्रिय हे नाव सार्थक केले. मंगलमूर्ती मोरया, गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा चरणार्थी, रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. आज आपण इथेच थांबत आहोत. परत भेटूया ज्येष्ठ शुक्ल चतुर्थीच्या निमित्ताने.